आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
शेतकरी, घरगुती ग्राहक आणि नवउद्योजकांना चोवीस तास व योग्य दाबानं वीज मिळावी यासाठी शासन सातत्यानं प्रयत्न करत आहे. तसंच विविध योजनांच्या माध्यमातून सौर ऊर्जा वापरण्यासाठी शासन प्रोत्साहन देत आहे. तरी शेतकरी व नागरिकांनी विविध सौर ऊर्जा योजनांचा लाभ अवश्य घ्यावा असं आवाहन ऊर्जा राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज केले. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टप्पा दोन पूर्णांक शून्य योजनेमधून क्षमता बळकटीकरण अंतर्गत व सुधारित वितरण क्षेत्र योजना अंतर्गत महावितरणच्या तेहतीस अकरा केव्ही पेडगाव उपकेंद्रामध्ये नव्यानं स्थापित केलेल्या अतिरिक्त ऊर्जा रोहित्र व क्षमता वाढ केलेल्या ऊर्जा रोहित्राचं लोकार्पण आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाला माजी मंत्री सुरेश वरपुडकर, महावितरणचे अधीक्षक अभियंता आर के टेंभुर्णे, कार्यकारी अभियंता एम पी वाग्यानी, जी के गाडेकर, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू, उपकार्यकारी अभियंता डी व्ही गव्हाणे, सहाय्यक अभियंता नागेश डुकरे आदींसह परिसरातील शेतकरी व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बोरी येथील शासकीय कार्यक्रमामध्ये आपण एका ग्रामसेवकाला कठोरपणे बोलल्याबाबतची अर्धवट व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्यापूर्वी आमदार रोहित पवार यांनी आपण त्या ग्रामसेवकाला एवढं का बोललो याचा पूर्ण व्हिडिओ पाहावा असं आवाहन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलंय. तसंच काही दिवसापूर्वी आपणही एका पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांशी कसं वागलो हे देखील पाहावं असा टोला आमदार पवार यांना मारला आहे. आमदार पवार यांची ती मागणी व क्लिप आज सोशल मीडियातून मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर पालकमंत्री बोर्डीकर यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतचा खुलासा केला आहे. या कार्यक्रमाची ही व्हिडिओ क्लिप अर्धवट व्हायरल करण्यात आली आहे. आपण त्या ग्रामसेवकाला एवढ्या कठोरपणे का बोललो हे तपासावं. त्या ग्रामसेवकानं गोरगरीब महिलांच्या घरकुलांच्या रकमा वितरित केल्या नाहीत व सरपंचांना भेटा वगैरे सल्ले देऊन आणि आडवाआडवी केली.
काही मागण्याही केल्या असं नमूद करत असताना सामान्य माणसांनी त्या ग्रामसेवकाबद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी केल्यानंतर आपण त्या गोष्टीची दखल घेतली आहे. कामात सुधारणा करा, सामान्यांचा छळ करू नका असं आपण रागात सुनावलंय. यावेळी जिल्हा परिषदेचे अन्य वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. आपण केवळ सामान्यांच्या भावना ओळखून त्याबद्दल त्रागा व्यक्त केला असं देखील पालकमंत्री बोर्डीकर म्हणाले.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
Pedgaon येथील मूळ रहिवासी असलेल्या व सध्या भारती विद्यापीठ पुणे इथं कार्यरत असलेल्या प्राध्यापक सलोनी संजय हरकळ यांच्या पुस्तकाचं आज पेडगाव इथं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. पेडगाव ग्रामपंचायतीच्या स्वातंत्र्य सैनिक मुकुंदराव पेडगावकर सभागृहामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला माजी मंत्री सुरेश वरपुडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख, भाजप जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, सरपंच सविता हरकळ, उपसरपंच राजश्री देशमुख, प्राध्यापक सलोनी हरकळ व त्यांची आई शारदा हरकळ, वडील संजय हरकळ आदींची उपस्थिती होती. प्राध्यापक सलोनी हरकळ यांचं पुस्तक समकालीन भारतीय रंगभूमी संदर्भात विद्यार्थी, संशोधक आणि नाट्यप्रेमींसाठी एक स्पष्ट, सुलभ आणि अंतर्दृष्टीपूर्ण माहिती प्रदान करतं. तसंच आजच्या भारतीय रंगभूमीच्या समृद्धी आणि प्रासंगिकतेबद्दल वाचकांच्या मनात सखोल प्रशंसा देखील निर्माण करतं. यावेळी मंत्री बोर्डीकर यांनी इतक्या कमी वयात इतकं सखोल व अभ्यासपूर्ण लेखन केल्याबद्दल गौरवोद्गार काढले. तसंच प्राध्यापक सलोनी हरकळ यांना भावी वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला आशिष हरकळ, गोपाळ देशमुख, प्रशांत हरकळ, दीपक देशमुख, बालू खरात, शेख सलमान, निखिल मांडे, स्वप्नील देशमुख, विवेक हरकळ यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी हे लवकरच काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत असून याबाबत सोशल मीडियावर याबाबतच्या पोस्ट येत आहेत. याबाबत वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पार्टीकडून परभणी लोकसभेची निवडणूक लढवलेले आलमगीर खान हे देखील येत्या सात ऑगस्ट रोजी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं आलमगीर खान यांनी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट केलंय. माजी मंत्री सुरेश वरपुडकर हे भाजपावासी झाल्यानंतर काँग्रेसमध्ये निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी बाबाजानी दुर्राणी यांनी प्रवेश करण्याचं निश्चित केलं असल्याचं बोललं जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दुर्राणी यांच्या प्रवेशानं अनेकांची गणितं बदलण्याची शक्यता आहे.
जिंतूर तालुक्यातल्या बोरी इथं घरकुल वाटपाच्या कार्यक्रमामध्ये पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी ग्रामसेवकाच्या कानाखाली लावेन असं जाहीर वक्तव्य केलंय. या वक्तव्याच्या निषेधार्थ उद्या चार ऑगस्टपासून परभणी जिल्ह्यामध्ये काम बंद आंदोलन व राज्यात काळी फीत लावून काम करण्यात येणार आहे. सात ऑगस्ट रोजी मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्याचं घोषित करण्यात आलंय. याबाबत ग्रामसेवक युनियनचे राज्य अध्यक्ष संजीव निकम यांनी माहिती दिली आहे. सात ऑगस्ट रोजीच्या मूक मोर्चात घोषणाबाजी न करता शांततेत हा मोर्चा काढला जाणार असल्याचं देखील कळवण्यात आलंय. दरम्यान पालकमंत्री बोर्डीकर यांनी अर्धवट व्हिडिओ दाखवून दिशाभूल करण्यात येत असल्याचं सांगत पात्र लाभार्थ्यांना सदरील ग्रामसेवक हा अडवणूक करून पैशाची मागणी करतो, तसंच कुणाची तरी परवानगी आणली तरच लाभ देण्याची भाषा करतो, याबाबतच्या तक्रारी आल्यानंतर रागाच्या भरात आपण बोललो असल्याचं बोर्डीकर म्हणाल्यात. पालघर जिल्ह्यातल्या वानगाव पोलीस ठाण्यामध्ये एकोणतीस जुलै रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यामुळं पालघर पोलिसांनी एक ऑगस्ट रोजी गंगाखेड इथं येऊन चार जणांना ताब्यात घेतलंय. वानगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीसह माहिती व तंत्रज्ञान कायद्याच्या कलमान्वये एकोणतीस जुलै रोजी दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास करणारे पोलीस उपनिरीक्षक मिराज पठाण यांना या गुन्ह्यातील संशयित आरोपीचा सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यामुळं व त्यांचं लोकेशन परभणीतील गंगाखेड शहरातील सारडा कॉलनी इथं दाखवित असल्यानं तपासासाठी गंगाखेड शहरात आलेल्या पालघर पोलिसांनी सुमित गायकवाड, पियुष ठाकूर, प्रथमेश पोळ व संविधान गायकवाड या चार जणांना ताब्यात घेतलंय. यामुळे गंगाखेड शहरात खळबळ उडाली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
मैत्री दिनाचं औचित्य साधून आज सकाळी दहा वाजता राजर्षी शाहू महाविद्यालय माऊलीनगर साखळा प्लॉट इथं वृक्षारोपण कार्यक्रमाचं लायन्स क्लब प्रिन्सच्या वतीनं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन पर्यावरण जागृतीसह सामाजिक एकतेचा संदेश देण्यासाठी देखील करण्यात आलं. यावेळी अक्षय इंगळे, वामन बेले, रमेश ढोपे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर याप्रसंगी प्रवीण धाडवे, मनोहर चौधरी, कैलास सोमवंशी, रमेश शिंदे, बंडू काकडे, सोपान घुले, शंकर कदम यांच्यासह अनेक मान्यवर व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोनार समाजाचा आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज तीन ऑगस्ट रोजी महाभिषेक, महापूजा या धार्मिक कार्यक्रमासह अन्य भरगच्च कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. श्री संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या मूर्तीवर रविवारी सकाळी आठ वाजता महाभिषेक व महापूजेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
सकाळी अकरा वाजता पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली गुणवंत विद्यार्थी व खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रमोद वाकोडकर, सुरेश भुमरे, शिवाजी भरोसे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. तर श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या नांदखेडा रस्त्यावरील मंदिराच्या सभागृहातील या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी हजेरी लावली. यावेळी चंद्रकांत डहाळे, रमेश शहाणे, सुशील गवते, अंबिका डहाळे, दीपक बोकन, एकनाथ घोडके, गुरुप्रसाद टाक, दीपक टाक, नाना मैड, सूर्यकांत डहाळे, अनिल डहाळे, विलास कटके, अनिल पोद्दार, रामू शहाणे, एम एम टाक, विलास शहाणे, मनोज डहाळे, निर्मला डहाळे, अक्षय डहाळे, दिनेश डहाळे, संतोष डहाळे आदींनी पुढाकार घेतला. बालरंगभूमी परिषद शाखा परभणीच्या वतीनं दोन ऑगस्ट रोजी मराठी बालनाट्य दिवसाचा दिमाखदार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी राज्य बालनाट्य स्पर्धेत पारितोषिक प्राप्त बालनाट्य हमुरा आणि ती फुलराणी व तुकामने या एकपात्री प्रयोगाचं सादरीकरण करण्यात आलं. राज्य बालनाट्य स्पर्धेतील विजेते बालकलावंत व बालरंगभूमीवर कार्यरत रंगकर्मींचा यावेळी सत्कार करण्यात आला. जिजाऊ ज्ञानतीर्थ इथं झालेल्या कार्यक्रमाला प्राध्यापक नितीन लोहट, विजय करभाजन, किशोर पुराणिक, आबा ढोले, त्र्यंबक वडसकर, अर्चना चिक्षे, उपेंद्र दुधगावकर, संजय पांडे, उषा लोहट, गोपाळ मोरे यांच्यासह प्रमोद बल्लाळ, प्रकाश बारबिंड, सचिन आढे, मनीषा उमरीकर, दिनकर देशपांडे, संदीप राठोड, राजू वाघ, अनिकेत शेंडे, बालाजी दामुखे, मधुकर उमरीकर, निर्मला वडसकर, कुलदीप उंडाळकर, लक्ष्मीकांत जोगेवार, रामदास कदम, मयुरी लव्हेकर, लहू घरजाळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठान अंतर्गत नक्षत्र मुलीचे वसतिगृह आणि ध्रुवतारा मुलांचे वसतिगृह परभणी इथं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि पालक भेट व समुपदेशन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक किरण सोनटक्के, प्राध्यापक शीतल सोनटक्के, विलास साखरे, श्रीकांत आंबोरे, शेख मारुती रोकडे, सुप्रिया साखरे, सपना सनपाळ आदींची उपस्थिती होती. सकल मराठा समाज व शिवप्रेमी नागरिकांच्या वतीनं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे दोन ऑगस्ट रोजी मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देत त्यांचा राष्ट्रमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांना त्यांच्या संपर्क कार्यालयात व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज व शिवप्रेमी नागरिकांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी जिजाऊ संस्थानासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, मराठा वसतिगृहासाठी जागा उपलब्ध करून द्यावी आणि नवीन जिल्हा परिषदेत छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.
तर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्याशी देखील चर्चा करण्यात आली. निवेदनावर व्यंकटराव शिंदे, सोपान शिंदे, रामदास आवचार, नवनाथ जाधव, विठ्ठल तळेकर, रामप्रसाद आवचार, अर्जुन सामाले, आनंद पोटे, शेख हाजी, तेजस वाघ, तेजस उगले, रामेश्वर कुरे, समीर पोळ, विश्वनाथ चोपडे, संजय शहाणे, संदीप गव्हाणे, संदीप डहाळे, संजय पोळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहरातल्या संजय गांधी नगरामध्ये दारूसाठी युवकाचा खून करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना एक ऑगस्ट रोजी रात्री आठच्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसात दोन ऑगस्ट रोजी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अरबाज खान यांनी याबाबतची फिर्याद दिली असून त्यांचा चुलत भाऊ सोहेल खान हा त्याच्या दुचाकीवरून सुभेदार नगरकडे जात असताना आरोपींनी त्याला अडविलं आणि दारू पिण्यासाठी पैसे का देत नाहीत या कारणावरून शिवीगाळ केली आणि त्याच्यावर चाकून पाठीत, पोटात, हातापायावर सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.